माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळेंकडून मतदान केंद्रावर गोंधळ, पोलीस अधिकाऱ्यांना शिवीगाळ. मंगळवेढा नगरपरिषद मतदानाला शेवटी गालबोट. मंगळवेढा प्रतिनिधी. मंगळवेढा नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी आज पार पडलेली मतदान प्रक्रिया दिवसभर शांततेत सुरू होती. मात्र मतदान संपण्याच्या सुमारास नगरपालिका शाळा क्रमांक 2 येथील मतदान केंद्रावर घडलेल्या घटनेमुळे निवडणूक प्रक्रियेला शेवटी गालबोट लागले. तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नेते व माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांनी सदर मतदान केंद्रावर बोगस मतदान होत असल्याचा आरोप करत अचानक गोंधळ घातला. बाहेरगावच्या काही महिला मतदान करत असल्याचा संशय व्यक्त करत त्यांनी तेथील पोलीस अधिकाऱ्यांशी अरेरावीची भाषा वापरून जाब विचारला. पोलीस अधिकारी त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत असतानाही माजी मंत्री ढोबळे यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना शिवीगाळ केली. तुमच्या खांद्यावरील ताऱ्यांची तरी लाज ठेवा, अशा शब्दात त्यांनी पोलिसांना सुनावले. त्यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. या घटनेची माहिती मिळताच तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नेते बबनराव औताडे, सिद्धेश्वर औताडे यांच्यासह इतर पदाधिकारी घटनास्थळी दाखल झाले. तसेच भाजपा राष्ट्रवादी महायुतीचे नेते अजित जगताप व आमदार समाधान आवताडे हे देखील घटनास्थळी पोहोचले. यावेळी माजी मंत्री ढोबळे यांनी थेट अजित जगताप यांच्यावरही आरोप केले. त्यामुळे वातावरण अधिक चिघळण्याची शक्यता निर्माण झाली होती. मात्र आमदार समाधान आवताडे यांनी प्रसंगावधान राखत मध्यस्थी केली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. त्यानंतर आमदार समाधान आवताडे यांनी स्वतःच्या वाहनातून माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांना त्यांच्या निवासस्थानी सोडले. तसेच दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांना शांत करत माघारी पाठवण्यात आले. दरम्यान नेहमी संविधान आणि लोकशाहीच्या मूल्यांची भाषा करणाऱ्या एका माजी मंत्र्यांकडून मतदान केंद्रावर गोंधळ घालणे आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना शिवीगाळ करणे हे कोणत्या लोकशाहीचे लक्षण आहे, असा सवाल उपस्थित नागरिकांमधून व्यक्त केला जात आहे.
नाही, आम्ही इथं खाली झोपतो.
नाही, नाही, आम्ही ऐकून घ्या. आम्ही इथं काय करत नाही सर. आम्ही थांबवणार आहे सगळं.
तुम्हाला आम्हाला काय करायचं करा.
अटक करणार आहे का तुम्ही आम्हाला? आमच्यावर कारवाई करा.
तुम्ही विनाकारण
विनाकारण
नाही, तसं बोलू नका. तुम्ही बेकायदेशीर बोलताय. तो कायदेशीर बोलतोय, हवालदार कायदेशीर बोलतोय. तो महिन्याचा पगार घेतोय, तो कायदेशीर बोलतोय. आपल्याला तो बेकायदेशीर म्हणून बाहेर काढतोय. त्या महिला याला सांगून भेटून असं करणार आहे म्हणून.
ठीक आहे.
नाही जाणार, नाही जाणार. सोडून द्या, सोडून द्या तुम्ही. सोडून द्या तुम्हाला.
अरे त्याला बोलवा ना.
ऐकून तर घ्या ना. तुम्ही असं करून म्हणणार का? हे बघा, हे जे काय आहे त्याच्यावर निर्णय होईल ना.
मग होऊ द्या ना.
आम्ही नाही बोललो सर.
त्या कोपऱ्यात उभा करा आम्हाला आणि तुमचा एक पोलीस द्या
त्यांनी मतदान केलेलं पुरावा आम्ही देतो. आम्ही त्यांच्यापाशी थांबलो, आम्ही काय करत नाही साहेब.
चला बाहेर.
साहेब, बाहेर सांगताय, ह्या स्टारची आबरू राखा, ह्या स्टारची आबरू राखा. ज्या चोराने ह्या बाहेर त्याला वडत आणा.
एक 2 मिनिट.
ज्या चोरानं आणलंय त्याला वडत आणू द्या ना.
असं होत नाही संविधान.
ज्या भोसडीच्यानं ज्या महिलांना आणलंय त्याच्याबद्दल तुम्ही काहीच बोलत नाही.
एक 2 मिनिट थांबा सर, 2 मिनिट थांबा, 2 मिनिट.
ह्या कोपऱ्यात थांबूया. आपल्याला बाहेर घालवलं की ती काही करत नाही. अहो, त्याला बोलवा. ती कोण चुकीचं आहे, त्याला परवानगी त्याला बाहेर बोलवा, सांगू द्या ना.
उमेदवार का गेला? मी
बाहेर थांबू आपण, बाहेर थांबूया, बाहेर.
देऊ शकतोय का? या या, बाहेर या, या काय करते ते बघूया.
अहो, उत्तर देऊ शकत नाही. आम्हाला समजावून सांगितलं, पण आम्ही इथं काय केले सर? आम्ही फक्त ते आता निवडणूक आयोगाची वाट बघून काय चाललंय
साहेब, 12 12 महिला मतदान न करता आलेली आहेत, त्यांच्यावर रजिस्टर गुन्हा दाखवा. 3 महिने कुठल्याही प्रकारचे मतदान झाल्यावर नगरपालिकेचं त्या दुसरीकडे मतदान करू शकत नाहीत, हा कायदा आहे. बावळट असेल मी, भोळवट असेल, माझ्या हातून चूक झाली असेल, मला सांगा. आणि बाहेर काढायला लागलेत.
बोगस मतदान केलेलं पाहिजे त्यांनी सांगितलं सर, आमच्याकडे आधार कार्ड केलं की केलं हो ना, आमच्याकडे काय नाही.
आणि काय बर का बर काहीतरी असावं त्यांच्याकडे.
इथं इथं बाहेर बस. केलं की सांगितलं की. त्यांना मतदान केलं सांगितले साहेब.
काय झालं?
साहेब, मतदान
सगळं बघा साहेब एकदा.
मतदान केलं
नाही नाही, बस झालं आता, लय झालं, लय झालं, बस झालं.
केलं साहेब. ए, बाकी ए, शांत घ्या.
हा, शांत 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 घ्या, शांत घ्या.
उगाच मगापासून जर त्या महिलाला कुणी आणलं असेल त्याला गुन्हा दाखल करा. काहीच करणार, उगाच स्टंट करायचा नाही कुणी, स्टंट करायचा नाही. नाही, स्टंट करायचा नाही.
कोण स्टंट करायचं नाही.
चला आता.
करायचं काय?
आणि पोलीस म्हणतात बाहेर जा.
आम्ही फक्त ते आता निवडणूक आयोगाची वाट बघून काय चाललंय
साहेब, 12 महिला मतदान न करता आलेली आहेत, त्यांच्यावर रजिस्टर गुन्हा दाखवा. 3 महिने कुठल्याही प्रकारचे मतदान झाल्यावर नगरपालिकेचं त्या दुसरीकडे मतदान करू शकत नाहीत, हा कायदा आहे. बावळट असेल मी, भोळवट असेल, माझ्या हातून चूक झाली असेल, मला सांगा. आणि बाहेर काढायला लागलेत.
बोगस मतदान केलेलं पाहिजे त्यांनी सांगितलं सगळं आमच्याकडे आधार कार्ड केले की केलं हो ना, आमच्याकडे काहीच नाही.
आणि काय बर का बर काहीतरी असावं त्यांच्याकडे.
इथं इथं बाहेर बस. केले की सांगितले त्यांना मतदान केले सांगितले साहेब.
काय झालं?
साहेब, मतदान
सगळं बघा साहेब एकदा.
मतदान केलं.
नाही नाही, बस झालं आता, लय झालं, लय झालं, बस झालं.
हा हा, शांत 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 घ्या, शांत घ्या.
उगाच मगापासून जर त्या महिलाला कुणी आणलं असेल त्याला गुन्हा दाखल करा. काहीच करणार उगाच स्टंट करायचा नाही, कुणी स्टंट करायचा नाही, नाही, स्टंट करायचा नाही.
कोण स्टंट करायचं नाही.
जाऊ द्या, जाऊ द्या.
वर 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 जाऊ.
वर चौक बंद आहे.
बसा तर तुम्ही, मी चहा देतो का नाही बघा.
चौक बंद आहे.